ईव्हीएमचं काउंटिंग चुकल्याचं देखील नजरेस आलं. हे रवींद्र वायकर विरुद्ध कीर्तिकर, त्याचा अर्थात चुकवण्यात आलं. इलेक्शन असं आहे, ईव्हीएम मध्ये ते कॅल्क्युलेटर आहे, त्या कॅल्क्युलेटरमध्ये चका चुका कशी होऊ शकतात?
सर, हा प्रश्न मराठी मराठीमध्ये सर, ईव्हीएम वरती परत प्रश्न उचलला जातोय विरोधी पक्ष.
अरे ईव्हीएम वरती प्रश्न उचलला जाईल, विचारला जाईल, लोकांचा विश्वासच नाही. लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात काय आहे त्याला अधिक महत्व आणि ईव्हीएम मॅनेज होत नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते संपूर्णतया चुकीचं आहे. ईव्हीएम मॅनेज होतं आणि इलेक्शन कमिशननी कोर्टात काय सांगितलं होतं की ईव्हीएम चार तासात निकाल देतो. कित्येक मतदारसंघात चोवीस तासापेक्षा अधिक वेळ लागला. ईव्हीएमचं काउंटिंग चुकल्याचं देखील नजरेस आलं. हे रवींद्र वायकर विरुद्ध कीर्तिकर, त्याचा अर्थात चुकवण्यात आलं. इलेक्शन असं आहे, ईव्हीएम मध्ये ते कॅल्क्युलेटर आहे, त्या कॅल्क्युलेटरमध्ये चका चुका कशी होऊ शकतात काउंटिंगमध्ये? ज्याच्यावर लोकांचा विश्वास आहे ते झालं पाहिजे. लोकांचा विश्वास बॅलेट पेपरवर आहे तर बॅलेट पेपर आलं पाहिजे.
मोदींचा आरोप आहे की विरोधी पक्षांनी याचा मुद्दा केला आणि लोकांना भ्रमित केलं.
लोकांचं जे मत आहे ते मी सांगतोय की लोकांना विरोधी पक्षांनी काय केलं, लोकांना भ्रमित केलं आणि म्हणून लोकांनी तुमच्या विरोधात मत टाकली. लोकांना नाही पटत नाही पटत. लोकांना अजूनही संशय होता, अरे मतं तर आम्ही तुम्हाला देऊ पण ती जातील कुठे कोणाला माहिती, ती जातील कुठे कोणाला माहिती, हाच संशय. तो संशय दूर करून टाका ना, बॅलेट पेपरवर या. अरे जर अमेरिका बॅलेट पेपर येऊ शकतं तर भारताने कशाला इतका इगो ठेवावा की नाही आम्ही बॅलेट पेपर करणारच नाही.
तर प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट मिळालेली आहे.
प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिटचा प्रश्न नाही. प्रफुल्ल पटेल यांची जप्त केलेली संपत्ती जी होती ती कोर्टाने आज सोडली. महाराष्ट्रातले जेवढे कोणी आहेत त्यांची जी जप्त केलेली प्रॉपर्टी आहे ती अशाच रीतीने सोडण्यात यावी, जेणेकरून प्रत्येकाला समान न्याय मिळेल.